नमस्कार प्रेक्षकांनो, lakshmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, अद्वैत अनामिकाने आणलेला आंब्याचा शिरा अगदी एन्जॉय करत खात असतो. त्याला कलाची आठवण होत असते. पूर्वी कला कसा आंबा खायची त्या पद्धतीने अगदी लहान मुलांसारखा तोंडाचा आवाज करत तो आंबा खात असतो. हे पाहून सरोज अद्वैतला म्हणते की अद्वैत, अरे काय चाललंय तुझं? इतके एटिकेट्स जपणारा तू मुलगा, प्रोफेशनल, आणि असा आवाज करून काय आंबा खातोयस? अद्वैतचं सरोजकडे अजिबात लक्ष नसतं. अद्वैत सरोजला पूर्णपणे इग्नोर करतो आणि स्वतःच्याच धुंदीमध्ये तो एन्जॉय करत आंब्याचा शिरा खात असतो. त्याला काही पडलेलं नसतं. मात्र कलाच्या आठवणीत तो रमून गेलेला असतो. आंब्याचा शिरा खाऊन झाल्यानंतर वाटी ठेवायला जातो तर चमचा देखील हातातून खाली पडतो. आबा म्हणतात, अरे अद्वैत, काय चाललंय तुझं? तू इतका काटेकोरपणे वागणारा मुलगा, ते काय म्हणतात ते? तेव्हा सोहम म्हणतो, the perfectionist, हां हां तेच ते, तू इतका असून असा आंबा खातोय असं म्हणून आबा हसत असतात. हसत हसत अद्वैतला बोलतात. अद्वैत जास्त काही मनावर घेत नाही, त्याला समजतं आणि तो तिथून उठून निघून जातो आणि म्हणतो की मला काम आहे, एक्सक्यूज मी, असं म्हणून तो निघून गेलेला असतो. आणि इकडे आपण पाहत आहोत की कला देखील तिच्या आईसोबत जेवण करत असते आणि कलाला तिच्या आईने भाजी वाढलेली असते, भाजी पोळी, परंतु कलाला जे काही भाजी वाढलेली असते ती खूप तिखट लागते. ॲक्च्युली ती भाजी खूप तिखट नसतेच, परंतु तिला अद्वैतची आठवण झालेली असते आणि हे संगीताला समजतं. संगीता ती भाजी चाखून पाहते तर इतकी तिखट नसते आणि संगीता म्हणते, अगं काय चाललंय कला, भाजी तर तिखट नाही आहे, तुला जावई बापूंची सवय झाली आहे का, त्यांची आठवण येते आहे तुला? कला म्हणते, हो झाले मला सवय त्याची, काय करणार, त्याला थोडं जरी तिखट खाल्लं तरी सहन होत नाही आणि माझंही तसंच झालं आहे, आता मला त्याची आठवण येत आहे, परंतु मला या पुढच्या आयुष्यामध्ये मला त्याची आठवण नको आहे असं म्हणत कला म्हणते की या सर्व आठवणी मला मिटवायला हव्यात असं म्हणून ती घरामधून असलेली मिरचीची भरणी घेऊन येते आणि त्या भाजीमध्ये खूप जास्त तिखट, एक्स्ट्राचं तिखट घालते आणि खाऊ लागते आणि म्हणते की मला असंच तिखट लागतं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे ना. दिनकरराव तिच्याकडे पाहतच राहतात. ते खाताना तिला खूप त्रास होत असतो. तिला आठवतं पहिल्या दिवाळीच्या सणावेळेस अद्वैतने तिला मिठाचा घास भरवलेला असतो आणि तिने देखील त्याला खूप जास्त तिखटाचा घास भरवलेला असतो. हे सर्व क्षण तिच्या डोळ्यासमोरून जात असतात आणि तिने भरपूर जास्त मिरची खाल्लेली असते. तिला त्याचं वाईटही वाटत असतं आणि पुन्हा पुन्हा आठवतं की अद्वैत म्हणालेला असतो, यापूर्वीच डिवोर्स देऊन मोकळा व्हायला हवं होतं, असं सर्व गोष्टी तिला डोळ्यासमोरून येतात. खूप तिखट लागल्यामुळे तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा अगदी वाहत असतात. खूप तिखट तिला लागलेलं असतं. संगीताला म्हणते, काय ही मुलगी आहे, असं का करते आहे, असं तिला प्रश्न पडलेले असतात. जास्त मिरची पावडर टाकल्यामुळे संगीतालाही वाईट वाटलेलं असतं आणि कला तसेच एकामागून एक घास खात असते. खूप जास्त भाजी तिखट झाल्यामुळे तिच्या डोळ्यातून खूप सारं पाणी वाहत असतं आणि अद्वैतच्या ज्या तिखट आठवणी असतात त्या ती आठवत असते आणि म्हणते की या भाजीप्रमाणे हा असाच तिखट आहे.
आणि सर्वांना देखील हा असाच तिखट बोलतो, त्यामुळे मी त्याच्या पूर्ण आठवणी विसरायचा प्रयत्न करणार आहे. बिचारी कलाने स्वतःला त्रास करून घेतलेला असतो. हे दिनकरराव आणि संगीता यांना जराही आवडत नाही, परंतु मुलीच्या हट्टापायी तेही काही करू शकत नाही. तर मित्रांनो, आपण आजच्या भागामध्ये पाहिलंच की कलालाही अद्वैतची आठवण येते आहे आणि ती स्वतःला त्रास करून घेत आहे.